चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे प्रेमाचा दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. पाश्चात्य लोकांचा हा सण, या दिवसानिमित्त दिवसभर प्रेमावर चर्चा होते, पण महापुरुषांनी आणि संतांनी आम्हाला खरे प्रेम काय आहे हे फार चांगल्या रीतीने समजावून सांगितलं. महात्मा गौतम बुद्ध म्हणतात, प्रेम हे मानवतेचे दुसरे नाव आहे. तर संत कबीर म्हणतात, प्रेम न बाडी उपजे, प्रेम न हाट बिकाय, राजा परजा जेही रुचे शीश देईले जाय. अर्थात प्रेम कोणत्याही शेतात उत्पादित होत नाही, कोणत्या शेतात प्रेमाचं उत्पन्न होत नाही, कोणत्याही बाजारामध्ये प्रेम हे विकलं जात नाही. राजा असो वा गरीब, ज्याला प्रेम पाहिजे ना त्याला आपल्याला विनम्रतेनं, निस्वार्थतेनं खाली मान आपली झुकवावी लागेल, वाकवावी लागेल, तेव्हाच त्याला खरी प्रेमाची प्राप्ती होईल. थोडक्यात काय, तर प्रेम म्हणजे काय? प्रेम हे निस्वार्थ असतं. जसं की आई आणि मुलाचं हे निस्वार्थ प्रेम असतं, याला आपण खरं प्रेम म्हणतो. बंधुप्रेम, इतिहासात जर उदाहरण द्यायचं असेल तर राम आणि भरताचं बंधुप्रेम. अशी कितीतरी उदाहरणं असतात. मित्रप्रेम जर पाहिलं तर कृष्ण आणि सुदामाचं आपल्याला देता येईल. तर हे खरं प्रेम आहे. केवळ शारीरिक किंवा वासनेच्या आहारी केलेलं प्रेम हे खरं प्रेम होऊ शकत नाही. थोडक्यात काय, एकूणच प्रेमामध्ये प्रिय व्यक्तीसाठी त्याग, सेवा आणि समर्पणाचा भाव हा प्रत्यक्ष कृतीतून असणे खूप महत्त्वाचे आहे. जय जय रामकृष्ण.